आईला हे काय लग्न लावून द्यायची आणि ह्यांचे आई बाबा आम्हालाच पिडत बसतात. हितली का केला, तसली का केला, ही असली का, ती तसली का. आईली चॉकलेट, रसमलाई, गुलाबजामुन असलं काय तर धंदा केला असतं बरं झालं असतं. काय डोक्याला ताप झाला बाबा. आणि काय फोन लावत्यात, ही पोरगी पसंत नाही, ती पोरगी काळी आहे, ती पोरगी गोरी आहे, तिचं दात पुढं आहे, तिचं होट मोठा आहे. काय काय? कोणाचा फोन आला बाबा? कोणाचा नंबर आहे बाबा? हॅलो.
हॅलो. हा, ते वधूवर तिथे त्यांनाच लागला ना ते फोन?
हा हा, बोला बोला, कोण बोलतोय?
अहो ते आम्ही बोलतोय हो, ते राज पाटील म्हणून तुम्हाला दिलं नाही का ते पोरग्याला आमच्या पोरगी पाहिजे होतो.
हा, राज पाटील. हा हा, हा, राज पाटील, बरोबर बरोबर.
4 फूट हो, 4 फूट दिलं नव्हतं काय?
हा, चार फोटो पाठवले की तुम्हाला.
ते आम्हाला पसंत आहे सोडा चारी पण.
चारी पण पसंत आहे काय मग? चारी संकट लग्न करणार आहे का काय हो? हा मग.
म्हणालो म्हणजे एक म्हणजे कुठल्या गावाचे आहेत काय त्याचं काय तुम्ही सांगितलंच नाही की कुठल्या गावाचे आहेत काय.
हा, मग तसं विचारा हो. चारी पसंत आहे म्हटल्यावर आता कसं काय करायचं सांगा की.
बरं ते पहिली कुठल्या गावाचे आहे म्हणला ते?
हा हा, पहिली ती दिल्लीची आहे हो.
एवढ्या लांब ते जायला आम्हाला इथं इथं कबनूरपाशी जायला आम्हाला पेट्रोल गाडीचं नसते, जायला एवढ्या लांब जायचं म्हटलं अवघड आहे की. जवळची कुठले तरी बघा हो, एवढ्या लांब कशाला बघायला?
हा. अहो पोरगी कशी आहे पण बघितला का नाही तुम्ही?
पोरगी हाय चांगली, तर जरा बघा जवळची.
हम्म.
आणि ती 2 नंबरची कुठली आहे म्हणला?
दोन नंबरची होय. हा, मुंबई.
त्यावर नावं टाकलाय बघा तुम्ही, 1 2 3 4.
हा, मुंबईची आहे, मुंबईची आहे.
अहो काय हो, जवळची काय आहे की नाही हो?
अहो जवळ जवळ का आता का तुमच्या घराच्या बाजूची काढू काय पोरगी?
अहो घराच्या बाजू तसं नाही म्हणालो मी, जरा लय लय पण असं लय लांब नको म्हणालो मी, जरा जवळ बघा की.
मग अरे जवळ वा आता मी काय मी येणार जग कुठे तुमच्या जवळ यायला? पोरगी कुठल्या गावची आहे त्याच गावची दाखवणार काय? त्याला तिथं का तिला सांगू त्या पोरगीला इथं येऊन राहा म्हणून.
अहो एवढं हे काय करायला धडपडायला काय असं एवढं?
अहो धडपडायला म्हणजे तुम्ही म्हणालाच तसं, आणि जवळची काढा जवळची काढा, आता काय जवळ काय आता काय?
ते तिसऱ्या नंबरचं ते ते जरा पसंत आहे खरं, जरा नाक जरा हे आहे बघा, जरा चपटा आहे.
गोव्याची आहे बघा.
गोव्याचे? अहो बाबा बाबा बाबा, पहिला नको आमच्या पोरग्याला तिथे गोव्यात लावून द्यायचं नाही आम्हाला.
का?
ते आणि कुठेतरी चट लागत बसायचं त्याच्या यायला त्या बायका बायका.
अहो भारी आहे की, फिरायला मिळते तुम्हाला पण जायला मिळते गोव्याला.
हो ते बायकोर संसार करणं ते गोवाच म्हणते ते पोरग ते.
आईला काय अवघड आहे हो हे बा.
ते चौथी मग कुठले आहे म्हणाला?
चौथी मग आहे बघा, लवंगी मिरची kolhapurची.
हा kolhapurची, हा मग बरं आहे घ्या मग. ते जरा बघा की जरा
ते जरा बघा. मी काय मी मी बघणार नाही हो, तुमचं पोरग बघा पाहिजे. पोरग कुठं आहे?
ते पसंत आहे हो पोरग्याला, मग तुम्ही काय
मग तुमचं पोरग अजून बघितलं नाही, ते पोरगीला पोरग दाखवा पाहिजे, मग ते पसंत पडा पाहिजे.
बरोबर आहे खरं. आता ते कसं काय काय त्यांना म्हणजे
आता कसं काय काय म्हणजे आता बघा कसं असते सांगतो तुम्हाला. माझं कमिशन लग्न ठरल्यावर.
ते देतो म्हटलंय हो तुम्हाला, ते काय विषय नाही आहे त्याचा.
हम्म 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 पहिला ते सांगा लागते हो. सगळे नंतर काय करतात माहिती आहे काय, लग्न ठरते बिरते आणि मलाच लात घालतात गाडीवर आणि पाठवतात.
ते नाही सोडा, तुम्हाला kolhapurच्या म्हणला बरा आहे सोडा. ती चौथी जरा जरा डोळं जरा हे सोडा, तरी पण चालतंय पोरग्याला.
आता आणि डोळ नाक डोळ काय काय बघताय हो?
अहो ते जरा डोळं जरा हे आहे हो म्हणून जरा.
अहो तुम्ही कोण बोलालाय? राज पाटील बोलालाय तुम्ही?
अहो ते राज पाटीलचं ते म्हणजे राजचं हे बाबा बोलतोय हो मी.
मग बाबा बोलताय, पोरग्याला पसंत असलं तर तुम्ही बघणार आहे का त्यो करणार लग्न? लग्न त्यो करणार ना?
हो तेच आहे सोडा, कारण ते बाबा जरा जास्त बघते हो कुठं म्हणून गेलं तर लग्नाचं ते.
बाबा बघते, बाबा बघून इथं बाबा लगीन करणार आहे काय?
हा नाही हो बाबा जर म्हणजे पोरग्याला जरा चांगली भेटून द्यायचं हे आमचं.
हा मग भेटून देणार की चांगली जाईये कोणाचे डोळं.
बरं आता काय करायचं सांगा लवकर, तुम्ही पोरग्याला लावून देऊ का काय म्हटलं,
हा लगे लावून द्या, बघतो त्याला कसं काय काय व्यवहार कर.
लावून देऊ का पटकन लावून देतो बघा.
हा लावून द्या लावून द्या.
मी आलो.
तू कुठं ना आलास रे बाबा आणि कशासाठी आलास?
मी kolhapurची मिरची बघायला आलोय.
अरे बाबा ते kolhapurची मिरची त्या राज पाटीलला पसंत पडल्या, तुला काय मिळणार नाही ती kolhapurची मिरची.
मी कोण आहे मग? मी राज पाटीलच आहे.
तू राज पाटील आहेस?
मग?
अरे आत्ता तर फोन ठेवलो, तो बा म्हटला लावून देतो म्हणून, आणि लगेच इथनं कुठून वरण आलास का काय रे?
अहो आता जमाना काय आहे? आता मला सांगा, पेट्रोल वाढले, पेट्रोल किती झाले?
झाले की 90?
90 नाही, 110 झाले.
110 झाली. मी गाडी वापरत नाही हो.
हा, आता बघा, 2G गेलं, 3G गेलं, 4G गेलं, आता 5G आले हो.
होय की मग 5G आली की.
अरे मग मी 5Gच आहे.
बर राज पाटील 5G speed, तू kolhapurची मिरची तुला पाहिजे होय? अरे त्यापेक्षा मला गोव्यातली कसली होती चटक चांदणी ती.
हा, गोव्यातले?
मग तुला 4 फोटो पाठवलेले की, एक दिल्लीची होती, मुंबईची होती, गोव्यातली आहे 3 नंबरची, आणि 4 नंबर ती मिरची kolhapurची. अरे च्या मायला डोळा का फिरायला तरी तुझी?
मला गोव्यातले पाहिजे मला.
अरे गोव्यातलं पाहिजे काय
गोव्यातले.
पोरगी?
हा,
अरे तुझा बाबा नाही म्हटला रे बाबा. अरे kolhapurची पाहिजे म्हणून सांगायला तो बाबा.
मला गोव्यातलं पाहिजे.
अरे तुला गोव्यातली पाहिजे, बाबाला kolhapurची पाहिजे. अरे थांब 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 थांब, तू जर बस बस इथे बस, तुला गोव्यातली पाहिजे.
गोव्यातले पाहिजे मला.
पोरग काय अर्धवट नाही काय, गोव्याची पाहिजे, गोव्याची पाहिजे.
भाऊ पोरग येडाय वाटतं, गोव्याचं नाव ऐकले की खुळच झाली.
ए बाबा, एक गोव्यातलं पाहिजे मला.
अरे बाबा देतो थांब की, काय माझे कुठं तुला काय विकत आणून द्यायचं होय ते? तुझ्या बाला फोन लावतो पहिला. हॅलो.
हा हॅलो.
हा पाटील काय?
हा काय झालं?
अहो काय तुमचं पोरग गोव्यातलं पाहिजे, गोव्यातलं पाहिजे, गोव्यातलं पाहिजे, मला गोव्यात काय पाठवताय काय काय आता?
अरे त्याला गोवा पुण्यात काय देतो ना, पहिला सांगतो मी.
अहो पुढं कुठलं देतोय त्याला?
अहो ते आमचं पोरग कसं आहे माहिती काय, ते पहिला सुशिक्षित आहे ते. अरे गोवा पुण्यात बंद आहेत आणि कसं काय कुठं
अहो गोवा पुढे नाही हो.
हा
अहो 3 नंबरची पोरगीचा फोटो पाठवलेलं कोणी? 3 नंबर पोरगी, गोव्यातली पोरगी.
हा हा आता झोपून उठले हो, मला पण काय समजेना. गोव्यात पोरगी पोरग आले तिथं
पोरग आलं की पाहिजे म्हण, पाहिजे कसला पाहिजे आहे तुमचं पोरग, पाहिजे आहे म्हण.
कोण? हा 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 मग
काय जे आहे गोवा पाहिजे गोवा. आता काय गोवा काय बाज आहे गोवा, याला गोवा आणून द्यायला.
अहो हा गोव्यातली पोरगी म्हणा की हो.
मग तेच सांगाल की,
अहो ते पहिला सांगितलं मी त्या गोव्यातली पोरगी त्याला की नाही काढायचं म्हणजे ते नको म्हणून सांगितलं तुम्हाला.
मग ते नाही म्हणाले की तेच पाहिजे पाहिजे म्हणाले की.
बघा kolhapur त्या kolhapur ची मिरची त्याला हे करा आणि फिक्स करून टाका ते काय असेल ते.
ए
अहो आणि त्याला कशाला सांगितलं गोव्यातलं, तुम्हाला सांगू नको म्हटलेलं मी.
अहो त्याला पसंत तीच आहे तर आता गोव्यातली.
नाही नाही नाही, ते पोरग जरा बघा, ते जरा तिरसटवणी करते. पहिला सांगतो गोव्यातलं ते नाव विशेष कट करा. मी नंतर मी फोन लावतो, थांबा जरा. पोरगा
तुम्ही थांबा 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 थांबा. हा आलो आलो. मी का नाही पोरी काढायचं बंद केलोय. ती मिरची पण नको तुम्हाला, ठेचा पण द्यायला नको तुम्हाला, गोवा पण द्यायला नको, दिल्ली पण द्यायला नको, मुंबई बी द्यायला नको. परत फोन करू नका जा. आणि त्या पोरग्याला की नाही 5G speed न पाठवून देतो बघा तुमच्यापाशी.
ऐका तर मग. अहो थांबा थांबा, ऐका ऐका.
काय ए नाही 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 चल चल.
हो थांबा, ऐका तर ऐका. हो.
आईला ठेव.
काय आलं काय आलं? त्या पोरगीला फोन लावतो म्हटलेलं, काय झालं ते? गोव्यातलं पोरगी येतो म्हटलेली, काय झालं ते? काय आलं ते?
ए थांब की रे बाबा, तुझा बा एक म्हणते लवंगी मिरची पाहिजे तुला, गोव्याची पाहिजे. नाही रे बाबा तुझा ऐक ना, उगाच डोक्याला ताप.
अरे नाही नाही, काय सांगायला तू? बघतो म्हणून सांगितलं तू,
मग बघितलं की तुम्हाला आवडत नाही तर मी काय करू?
मग तुला बघ म्हणून सांगितलेलं कोणी ते? हे बघ, आता मंडप तयार करणार आहे, आता मित्रांनी बोलवले, ते पोरगीला तुम्ही बोलून घ्या, आता सांगतो तुला मी.
अरे तू 5G आहेस, ते काय सी सा काय 5G 7G 8G 9G नाही ती, त्याला तयार व्हायला लागते, सगळं करायला लागते, असंच लग्न होत नसते.
तयार म्हणजे काय, ती असं असं करणार काय इथं नसतंय.
तुझा बॉल नको म्हणाले की रे, तुझ्या बॉलला लवंगी मिरची पाहिजे की.
ते काय बी असू दे, करू गोव्यातली लवंगी मिरची मला पाहिजे.
अरे काय येडस काय काय रे?
जर आज जर नाही मिळाली तर तुझं काय खरं नाही. लवंगी मिरची मला kolhapurची पाहिजे.
अरे गोव्यातली म्हणते एकदा kolhapur. ए थांब थांब, तुला पाहिजे नव्हता.
गोव्याच्या मिरचीला आत्ता फोन लाव बघ.
अरे थांब की फोन लावायला. हा अरे सोड तर पहिला, हलवालीच काय का?
घरा घरा. आईला हे काय वाटतंय, त्या बाबालाच फोन लावतो. हा.
हॅलो.
हॅलो.
हा, हो, काय झालं माझ्या पोरग्याला?
तुमच्या पोरग्याला काय झालं नाही?
अहो ताव त्याला धरून ठेवा तिथं. तुम्हाला सांगितलं राव मी, ते गोव्याचं नाव काढ नका, ते खुळे होते म्हणून. मी आलो इथं जवळच आहे.
अहो, त्याला धरून ठेवला, तो मला धरून ठेवला इथं.
आलो आलो, थांबा थांबा थांबा.
लगे या.
अरे जायला मग माझं पोरग. अरे तुला हाय सुरक्षित आहे.
काय पोरग पाहिजे आईला बी नाही. गोवा गोवा म्हणून माझा गोवा करून टाकलाय ना.
काय तुला
गोवा का रे गोवा?
गोवा, हा तुला गोवा देतो रे बाबा, ये ये इकडे.
त्याला गोवा द्या.
अहो तुम्हाला सांगितलं माझ्या पोरग्याला ते गोव्याचं नाव विषय काढू नका म्हणून तुम्हाला किती वेळा सांगायचं हो?
अहो, तो तर म्हणाले की गोव्यातली लवंगी मिरची पाहिजे, लवंगी मिरची पाहिजे, लवंगी मिरची पाहिजे.
तुम्हाला तुम्ही बघा मला सांगा तुम्ही.
काय मला हलवून हा टाकलाय सगळं पोटातलं निम्मा की नाही खाली गेलं माझं.
गोवा.
हा हा, बघा बघा बघूया बघूया.
गोवा.
अहो तुम्हाला मी काय सांगितलं जरा गोव्यातलं म्हणलं चर्चा.
त्याला घेऊन जावा.
अहो मी सांगावलाय काय, बर बर.
मी धंदा बंद केलो ह्यो. मी पोरी काढणार नाही, मी गुलाबजामुन बिमान विकणार आहे आता.
अहो
पाया पडतो तुमच्या, जावा त्याला घेऊन जाओ.
अहो मी तुम्हाला पहिला सांगितलं मी गोव्याचा विषय काढू नका म्हणून, पोरगा चक्रम होतंय ते.
ए बाबा, तू जा गोव्याला जाऊन मर तिकडे.
हा बर बर ठीक आहे, या ते kolhapur ची लवंगी मिरची बघा तेवढं.
ते घेऊन जाव त्याला गोवा.
ते नंतर
kolhapur ची लवंगी मिरची बी नाही आणि गोव्याची चटणी बी नाही. चला कुठली चटणी आणि मिरची आणि किल्ली आणि बिल्ली.
चल बाबा चल.
बाबा गोवा, बाबा गोवा,
गोव्यातलं पोरगी. अरे शान्या, ते गोव्यातले पोरगी ते नव्हतं, kolhapur चं मिरची दाखवाल तर तुला गोव्यातलं पाहिजे नव्हतं तुला. थांब, अनेक एजंट आहे त्याला फोन लावतो. हॅलो.
हॅलो.
हा ते हे राज पाटीलचं, म्हणजे राज पाटील बोलावले, म्हणजे त्याचा बाबा.
ए, तू मला का फोन लावलास रे?
काय आलं कुणाला लागला?
मी आता गुलाबजामुन विकणार आहे.
अहो तुम्हाला आला होय? बरोबर, हा हा हा, चल चल तुला गोव्यातली पोरगी तुला फर्स्ट क्लास काढूया, चल भारी.
बाबा गोवा, बाबा गोवा.
झालं.